सकाळ झालेली होती, 5 वाजलेले होते आणि मिष्टीसुद्धा उठलेली होती. तिला तिच्या मामाला बाय करत होती ती, कारण मामाला जायचं होतं बाहेर त्याच्या दुकानामध्ये. तर मग बघू शकता आज खूप जास्त खराब वातावरण दिसत होतं. 5 वाजले होते आणि खूप आभाळ पण होतं तिकडे, पाणी जसं वाटत होतं की पाणी येते की काय. आणि नंतर थोड्या थोड्या वेळाने ते आभाळ वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकता बाहेरचं दृश्य छान होतं, थोडं थंड वगैरे होतं. सकाळी सकाळी तसंच राहतं, थंड छान लागतं, पण दुपारी खूप जास्त ऊन तपतं. तर नंतर मग बाहेर काका वगैरे बसलेले होते, त्यांचे दुकान वगैरे ते माझ्या घरच्या साईडलाच आहे. तर ते आलेले होते लवकर. आणि त्यानंतर मग आम्ही पण ब्रश वगैरे करून घेतलेले होतं, आम्हाला चाय वगैरे करून घेतला. नंतर दादाला वगैरे दिला चाय वगैरे, ते झालं त्यांचंवालं सर्व. नंतर बघू शकता खूप जास्त पाऊस, थोडा थोडा पाऊस आल्यासारखा पण होत होतो इकडे खूप जास्त. नंतर चाय वगैरे झाल्यानंतर मग मिष्टीची आंघोळ वगैरे करायची होती. तर ती बघा नाचत होती, तिला डान्स खूप जास्त आवडतं आणि बहिणीने डान्स लावून दिला, मग ती डान्स करत होते. नंतर मग तिला आंघोळ वगैरे करायची होती, बाहेर जायचं होतं तिला. तशी खूप छान आहे डान्स वगैरे करण्यात. तिचा नाश्ता वगैरे झाला. मग काही नाही जास्त फोडणीचंच वगैरे भात केलेला होता आणि इकडे वरण भाताचा कुकरसुद्धा लावलेला होता. मी बाहेर जायचं होतं आणि देव दर्शन करायला जायचं होतं. तर मग मिष्टीलासुद्धा नाश्ता वगैरे करून दिला, मॅगी बनवून दिली तिला मी, कारण तिला तिखट वगैरे जमत नाही. नंतर आंघोळ झाली तिची, आंघोळ करून दिली, तयारी वगैरे झाली, छान सुंदर दिसत होती ती. आणि नंतर मग आम्ही देवस्थानावर गेलेलो होतो बाहेर, मी आणि मिष्टी. तर बाकीचे सर्व कामं उरकून घेतलेले होते, देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, बघू शकता. कारण पहिले पहिलं आपलं सकाळ जे असतं देवापासूनच चालू होतं स्टार्ट. आणि नंतर मला मैदा बनवायचा होता, तर मी घरीच बनवून घेतलेला आहे. बघू शकता जे गव्हाचं पीठ असतात त्याच्यापासूनच मैदा बनतात. तर मग मी घरीच करून घेतलेलं होतं. मला त्याच्यापासून बनवायचं होतं काहीतरी स्वीट बहिणीसाठी, आणि तिलासुद्धा आवडतं आणि मिष्टूलासुद्धा, कारण ते गोड खूप जास्त खातात. तर मग मला बनवायचं होतं, तर मग मी बनवून घेतलेलं आहे. त्याचं खारीसुद्धा बनवलेली होती आणि त्याच्यामध्ये खोजासुद्धा बनवून घेतलेला होता आणि खूप छान झालेला होता. बाईला दिला, मग मी खाऊन घेतलं. जेवण वगैरे उरकून घ्यायचं होतं. मग आईला बाहेर जायचं होतं गावाला, तर तिला मेहंदी वगैरे लावायची होती. तर मग मी तिला मेहंदी वगैरे लावून दिली. बघू शकता खूप छान होते तशी रंगली वगैरे माझ्या हाताला, बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा रंग आलेला होता. कसं असतात ना आपल्या बघा हाताला छान आहे. आणि कसं असतं ना, काळा रंगपेक्षा लाल रंग छान असतो, तर तोच लावायचा. नंतर मग मी बसलेले होते, तर बहिणी म्हणत होती बघा मिष्टीचा खूप छान फोटो निघालेला आहे, ते खूप जास्त ट्रेंडमध्ये चाललेलं आहे ॲप, तर तुम्हीसुद्धा याच्यामध्ये फोटो काढून बघू शकता, खूप छान निघतं. आणि नंतर मग मी आणि माझ्या बहिणीने सुद्धा रिअल फोटो.